नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा मित्रांनो, एकेकाळी अर्ध्या भारतावरती सत्ता असलेले पेशवे, जे आपण ज्यांनी अर्ध्या भारतावरती सत्ता काबीज केली आणि शनिवार वाड्याचे जे मालक ज्यांना आपण म्हणतो शनिवार वाड्याचे, त्यांचे जे वंशज होते, आता त्या काळामध्ये त्यांचा फार मोठा इतिहास आहे शनिवार वाड्याचा. म्हणजे की पहिला बाजीराव, दुसरा बाजीराव, पेशवे, आणि पेशवाईमध्येच दलितांवरती जे अन्याय अत्याचार जे होत होते ते त्या काळामध्येच होत होता असं काही म्हणणं आहे. तर पेशवे आणि इंग्रजांची बी भीमा कोरेगाव या ठिकाणी जी लढाई झाली आणि यामध्ये इंग्रजांनी ही लढाई जिंकली आणि तेव्हापासून पेशव्यांची उतरती कळा लागली. तर हे जे पेशवे होते ह्यांची वंशावळ, तसंच पेशव्यांचे जे वारसदार आहेत पुढचे, म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस आले पुढं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, होळकर घराण्याचे आले, म्हणजे प्रत्येक घराण्याचे वारस पुढं काही ना काहीतरी करत असतात. जसं दिल्लीमधला लाल किल्ला आहे ज्याच्यावरून पंतप्रधान भाषण देतात, त्यांच्या नातेवाईकांनी देखील हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली की लाल किल्ला आमचा आहे आणि त्याचा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे, आम्ही त्यांचे वारसदार आहोत. तसंच हे जे पेशवे होते, पेशव्यांचे वारसदार आता काय करतात, ते पुण्यामध्ये राहतात का इतर ठिकाणी कुठं राहतात, त्यांचा काय इतिहास आहे, हा आपण संपूर्ण व्हिडिओ बघा आणि त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. बाजीराव पेशवे किंवा पेशवे घराणं हे पुण्याच्या शनिवार वाड्यातून सूत्र यांची हलायची. शनिवार वाड्याचे मालक असणारे, म्हणजे पुण्यातल्या शनिवार वाड्याचे मालक असणारे पेशवे घराण्यातल्या जे त्यांचे वंशज आहेत त्या वंशजांची आज काय परिस्थिती आहे आणि तेच आपण जाणून घेणार आहे. सर्वप्रथम आपण पेशव्यांमधलं जे मूळ कुटुंब जे होतं बालाजी बाळाजी विश्वनाथ पेशवे, हे मूळ एकोणीसशे म्हणजे सतराशे चौऱ्याण्णव ते सतराशे वीस हा कार्यकाळ त्यांचा राहिला. त्यानंतर बघा बाजीराव जे आपण म्हणतो पहिला बाजीराव सतराशे वीस ते सतराशे चाळीस म्हणजे त्यांची जे वंशावळ जे आहे बघा ती बाजीराव पहिला बाजीराव पेशवा. त्यानंतर म्हणजे बाळजी विश्वनाथ यांना दोन अपत्य होती आणि त्या एकाचं नाव होतं बाजीराव आणि दुसऱ्याचं नाव होतं चिमाजी आप्पा. त्यानंतर ह्या दोघांना म्हणजे बाजीरावला दोन मुलं झाली, एक नानासाहेब आणि दुसरा राघोबा दादा. आणि जो चिमाजी आप्पा होता याला सदाशिव भाऊ हा एक मुलगा झाला. सदाशिव पेशवा हे जे आपण पाहिलेलं असेल इतिहासामध्ये ज्याचं वर्णन आहे. त्यानंतर नानासाहेब आणि राघोबा यांचे वडील बाजीराव, तर यांना प्रत्येकी म्हणजे नानासाहेबाला तीन मुलं, एक विश्वासराव, दुसरा माधवराव म्हणजे सतराशे एकसष्ट ते सतराशे बहात्तर पर्यंत त्याचा कार्यकाळ आहे, आणि तिसरा नारायणराव. आता नारायणराव आणि राघोबा जो होता दादा त्याचा दुसरा बाजीराव जे आपण म्हणत होतो त्यांना एक मुलगा म्हणजे सतराशे शहाण्णव ते अठराशे अठरा पर्यंत दुसरा बाजीरावचं सुरू होतं. त्यानंतर बघा नानासाहेब जे आहेत त्यांचे जे मुलगा आहे नारायणराव यांना सवाई माधवराव नावाचा पेशवा म्हणजे चौऱ्याहत्तर ते सतराशे पंच्याण्णव पंच्याण्णव पर्यंत कार्यकाळ आहे. आणि त्या नारायणरावला एकच अपत्य होतं सवाई, आणि सदाशिवराव जे आहेत त्यांचं अपत्य तिथंच थांबलेलं आहे सदाशिवराव. त्यानंतर बघा महादजी हे जे सगळे पेशवे आहेत आतापर्यंतचे बघा विसाजी बाजीराव, मिऊबाई म्हणजे मुलगी, हे अनाजी पंत, अनाजी पंत सुद्धा त्या काळातलेच आहेत. अनुबाई म्हणजे हे कोणाचे वंशज आहेत? कृष्णाजी, रुद्राजी, जानोजी, बाळाजी, विठ्ठल, म्हणजे ही अशी त्यांची पूर्ण पेशव्यांची वंशावळ आहे. आणि आता सध्यापर्यंत ही सगळी आलेली वंशावळ आहे. आता या पेशव्यांबाबत कोण म्हणतं की बाबा पेशवे हे आता सध्या अं, कोकणामध्ये राहतात, तर कोण म्हणतंय ते पुण्यातच राहतात. आता त्याविषयी देखील माहिती हे बघा, पेशव्यांचा दहावी पिढी जी आहे आताची ही, हे त्यांचे फोटो आहेत. तर पेशव्यांची जी दहावी पिढी आहे तर ही सगळी पिढी पुण्यामध्येच राहते. हे त्यांचे वंशज सगळे पूर्वज हे सगळे पुण्यामध्ये राहतात.
हा त्यांचा शनिवारवाडा. आज एकेकाळी शनिवारवाड्याचे मालक असलेले पेशवे आज त्यांच्यावरती ही वेळ का आली? म्हणजे मराठा साम्राज्याचे पाचवे पेशवे नारायणराव पेशवे होते. त्यांचा कार्यकाळ सतराशे बहात्तर ते चौऱ्याहत्तर पर्यंत होता. म्हणजे पेशव्यांची जी यादी आहे ती भले मोठे, म्हणजे बाळजी विश्वनाथ, बाजीराव पहिला, बाजीराव बाळजी बाजीराव नानासाहेब उर्फ नानासाहेब, माधवराव माधवराव नारायणराव, हे म्हणजे पेशवे क्रमांकाने पाचव्या पेशव्यांपर्यंत हे सगळं होतं. पेशव्यांची जी सत्ता आहे ही जवळपास एकशे चार वर्ष टिकून होती. एकशे चार वर्षे म्हणजे एकशे चार वर्ष. आणि ज्यावेळेस इंग्रजांसोबत त्यांची लढाई झाली त्यानंतर मात्र इंग्रजांसोबत त्यांचा भीमा कोरेगाव येथे पराभव झाला होता. बघा, आता ही पेशव्यांची दहावी पिढी आहे आणि ही सध्या पुण्यामध्ये वास्तव्यास आहेत. त्यामध्ये म्हणजे बघा, पुण्यात दोन पेशवे कुटुंब झाले, म्हणजे ते एक पेशवे होते त्याचे आता दोन कुटुंब झालेले आहेत. एक म्हणजे डॉक्टर विनायकराव पेशवे, त्यांच्या पत्नी जयमंगल राजे, सून आरती आणि त्यांची मुली, हे पेशव्यांची दहावी पिढीचं कुटुंब आहे. आता आणि विनायकराव हे भूगर्भ शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी युपीएससी मधून तेहतीस वर्षे प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे हे आत्ताचे सध्याचे, म्हणजे आता कृष्णाराव पेशवे आणि डॉक्टर विनायकराव पेशवे अशी दोन कुटुंब या पेशव्यांची सध्या पुण्याच्या पुण्यामध्येच वास्तव्यास आहेत. म्हणजे भूगर्भ शास्त्रज्ञ म्हणून एक आणि एक इतर ह्याच्यामध्ये सध्याचं त्यांचं निवासस्थान आहे पुण्यामध्ये. आणि हे दोन्ही कुटुंब आता सध्या पुण्यामध्ये हे राहतात. आता व्यवसाय ह्यांचा काय, म्हणजे जे मगाशी मी म्हणलं का नाही, विनायकराव पेशवे डॉक्टर हे भूगर्भ शास्त्रज्ञ आहेत आणि विद्यापीठामध्ये पुणेचं जे विद्यापीठ आहे पुणे विद्यापीठ ह्याच्यामध्ये ते भूगर्भ शास्त्रज्ञ म्हणून त्याच्यामध्ये काम करतात. आता ह्यांचा वारसा शनिवारवाडा तीनशे वर्षाहून अधिकचा हा कार्यकाळ आहे शनिवारवाड्याचा. बघा, म्हणजे शनिवारवाड्याचे एकेकाळी मालक असणारे लोक आज इतर व्यवसाय करून जगावं लागतंय, असंच काहीस. आता ह्याचं झालंय असं. आता त्यांना शनिवारवाडा पेशव्यांना का सोडावा लागला त्याचं देखील उत्तम उदाहरण आहे. बघा, म्हणजे अखेरचे पेशवे शनिवारवाडा सोडून विठूरला, म्हणजे विठूर म्हणून पुण्याच्या जवळ एक गाव होतं, त्या विठूरला तिथं राहायला गेले होते. म्हणजे इंग्रजांनी मराठ्यांची सत्ता हिरावून घेण्याचा सपाटा लावल्यानंतर मात्र कोल्हापूर आणि सातारा ह्या संस्थानाने तसेच पेशव्यावरही हे भारतावरती एकछत्र साम्राज्य होते. म्हणजे पेशव्यांचं बघा अर्ध्या भारतामध्ये साम्राज्य होते, हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. मग ते पानिपतची लढाई असेल किंवा काय असेल, पानिपतच्या लढाईमध्ये बघा सोळा हजार मावळ्यांचा मृत्यू झाला होता, हे देखील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता <clears throat> ज्या वेळेस म्हणजे हे सगळे पेशवे आता विठोरला राहायला गेले होते, पुन्हा ते पुण्यामध्ये आले. आणि बघा पेशव्यांचं ज्या वेळेस भीमा कोरेगावचं युद्ध झालं त्यावेळेस मात्र पेशव्यांचा पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर इंग्रजांनी त्यांची जी जी सगळी प्रॉपर्टी होती सगळी जप्त केली. म्हणजे शनिवारवाडा जप्त केला, अजून त्यांचं जे काय जागा जमिनी जे काय होतं हे सगळं जप्त करून टाकलं. आणि हे जप्त केल्यानंतर मात्र त्या पेशव्यांना ते इतर जे सगळं कुटुंबातले होते ह्यांना हे सोडून जावं लागलं आणि ते विठोरला तिथं स्थानिक झाले होते. आणि त्यानंतर आता काही कारभारासाठी वगैरे ते पुण्यामध्ये आले. तसंच बघा पुढचा म्हणजे त्यांचा जरा सांभाळण्याचे लक्ष्मीबाईचे पिताश्री मोरोपंत वगैरे, तात्या टोपे, अनमोल हिरे अशी म्हणजे ही जी पुढची पिढी जी हे झाली. त्यानंतर मात्र बघा आता पेशवे आणि पेशवेकालीन ज्या काही वस्तू होत्या, म्हणजे आता पेशव्यांचं साम्राज्य भारतामध्ये एवढं मोठं होतं की अर्ध्या भारतामध्ये पेशव्यांची सत्ता होती. आणि पेशव्यामध्ये अनेक लोक पराक्रमी होते, म्हणजे पहिला बाजीराव, दुसरा बाजीराव, तिसरा बाजीराव, पाचवा बाजीराव, म्हणजे हे त्याच्यामध्ये चिमाजीरावाला, म्हणजे ही पेशव्यांची सगळी सत्ता जी होती शनिवार वाड्यातून चालायची पुण्याच्या. आणि इंग्रजांनी भीमा कोरेगावला ज्या वेळेस युद्ध झालं, हे युद्ध सहा महिने युद्ध चाललं आणि याच्यामध्ये इंग ज्या वेळेस पेशव्यांचा पराभव झाला त्यावेळेस मात्र इंग्रजांनी साहजिकच त्यांची जेवढी काही मालमत्ता होती ही सगळी मालमत्ता जप्त केली आणि तेव्हापासून पेशव्यांना उतरती कळा लागली आणि ते कुटुंब सगळं विठूरला राहायला गेलं. त्यानंतर ते स्वातंत्र्य काळामध्ये पुन्हा पुण्यामध्ये वास्तव्यास आले. स्वतंत्र कार्यकाळामध्ये म्हणजे स्वातंत्र्य चळवळीची जी आंदोलनं सुरू झाली त्यानंतर ते पुन्हा पुण्यामध्ये राहण्यासाठी आले आणि आता पुण्यामध्ये त्यांचे म्हणजे दोन कुटुंब झालेले आहेत. एक जे कुटुंब होतं एका कुटुंबाचे आता दोन कुटुंब झालेले आहेत. आणि ते जे दहाव्या पिढीचे जे पेशवे आहेत त्यांचं साधारण वय आता ऐंशीच्या दरम्यान वय असेल त्यांचं आता साधारण. आणि दोन कुटुंब म्हणजे कृष्णाराव पेशवे यांचं एक कुटुंब झालं आणि डॉक्टर विनायकराव पेशवे यांचं दुसरं कुटुंब झालं. अशा पद्धतीनं हा सगळा इतिहास आहे. आणि जवळपास या शनिवारवाडा आणि शनिवारवाड्याचा जो इतिहास आहे याला जवळपास तीनशे वर्ष आतापर्यंत म्हणजे तीनशे वर्षापेक्षा जास्त दिवस पूर्ण झालेला आहे. आणि त्या काळी तो शनिवारवाडा बांधलेला, आज रोजी देखील तो जसाच तसा आहे. आता एवढी जेवढी त्याची पडझड झाली असेल, आता तो पुरातन विभागाकडे शनिवारवाडा आहे पूर्ण, आणि म्हणजे त्याची देखरेख वगैरे सगळं तो पुरातन विभाग करत असतो. त्याच्यावरती मालकी हक्क हा सरकारचा मालकी हक्क आहे आता सध्या पुरातन विभागाचा. आणि त्यामुळं पेशव्यांचे जे वंशज आहेत यांचं त्या शनिवारवाड्यावरती काहीही हक्क राहिलेला नाही. म्हणजे इंग्रजांनी ज्या ज्या राजांना हरवलं भारतामध्ये त्या सगळ्या राजांच्या प्रॉपर्ट्या इंग्रजांनी जप्त केल्या आणि त्यांच्या ताब्यामध्ये घेतल्या. त्याच्यामध्ये असणारं सोनं, नाणं, हत्ती, घोडे त्या काळी ते सगळं त्यांनी ताब्यात घेतलं होतं. आणि अशा पद्धतीनं हा पेशव्यांचा इतिहास आहे. पेशवे हे इतिहासामध्ये वर्णन त्यांचं आहे की पहिला बाजीराव, दुसरा बाजीराव, थोरला बाजीराव, म्हणजे अशा पद्धतीनं पाचवा बाजीराव पर्यंत आहे ज्यांनी ती गादी सांभाळली. आपण बाजीराव पेशव्यांची अनेक उदाहरण पाहिली असतील. बाजीराव आणि मस्तानी हे सुद्धा संबोधलं गेलं, मस्तानी तळ वगैरे. आता मी त्याचा सुद्धा इतिहास सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये की बाजीराव मस्तानी का म्हटलं जातं, की ह्यांचं काय संबंध होता बाजीराव आणि पेशव्या, बाजीराव आणि मस्तानीचा, तर तो कितवा बाजीराव होता हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता. आणि आपल्याकडे जरी काय माहिती उपलब्ध असेल तरी सुद्धा ती सुद्धा मला आपण कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंटच्या माध्यमातून मला टाकली तरी चालेल, पाठवली तरी चालेल. आणि बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामॅन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.